भारताच्या निवडणुकीचा सोहळा पार पडला, निकालाला अवघे काही तास शिल्लक आहेत. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात हॉट सीट म्हणून ज्याच्याकडे पाहायला गेलं असे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये वन व सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून राहणारे सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूर विधानसभा निर्वाचन क्षेत्रातून भाजपाची उमेदवारी लढवली होती. भाऊ, आज आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. भाऊ, काय वाटतं उद्या हे निकाल जे येणार आहेत याच्यात चंद्रपूरची स्थिती काय राहील?
नाही, देशातही जनता आमच्यासोबत उभी राहील आणि देशातल्या जनतेच्या या वाटेवर चंद्रपूरचा मतदार उभा राहील. चंद्रपूरमध्ये विकासाला मतदान होईल, जातीपातीच्या राजकारणाला थारा कदापिही मिळणार नाही. चंद्रपूरमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार म्हणून मी जिंकेल. आम्ही जो सर्वे गेल्या 4 दिवसात केला आणि आम्ही सायंटिफिक सर्वे केला, आज जेव्हा त्याचा अहवाल आला तेव्हा लक्षात आलं की एक्झिट पोलमध्ये तुमचा जो काही चंद्रपूरबद्दलचं आकलन आहे ते खोटं ठरणार आहे. चंद्रपूर आम्ही जिंकणार आहोत हा सर्वेमध्ये आम्हालाही आलेली माहिती आहे. आम्ही कार्यकर्त्यांकडून, जनतेकडून, सर्वेच्या माध्यमातून आणि चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेची जनता ही माननीय मोदीजींच्या पाठीशी पूर्ण खंबीरपणे उभी राहील.
देशात 400 पारचा नारा नरेंद्रभाईंनी दिलेला होता आणि एक्झिट पोल जे दाखवतात ते साधारणतः 350च्या जवळपास दाखवून राहिलेले आहेत. काय वाटतं, 400 पार होईल की 350च्या याच्यात राहील?
नाही, 400 पर्यंत जाऊ, आसपास जाऊ आम्ही. एकदम 400 नसेल तरी आसपास जाऊ. 400चा नारा हा संकल्प असतो. या संकल्पाच्या मागे कार्यकर्त्यांनी परिश्रम करावे, मतदारांनी आपला आशीर्वाद द्यावा, देशहितासाठी, देशाच्या विकासासाठी माननीय मोदीजींच्या पाठीशी पूर्ण शक्तीने उभं राहावं, यासाठी तो संकल्प आहे. पण त्या संकल्पाची काही लोकांनी गंमत केली, काही लोकांनी त्या संकल्पाच्या आधारावर जनतेच्या मनात एक विषारी विचार पसरवण्याचा प्रयत्न केला की संविधान बदलने के लिए 400 चाहिए. हा खोटा विचार होता आणि खोटं बोलणाऱ्यांकडून यापेक्षा चांगली अपेक्षा करणे ही गैर आहे, कारण यांचं सर्व राजकारण हे परिवारवादी आणि गोबेल्सच्या मार्गावर चालणारं राजकारण या सर्व काँग्रेसच्या आणि इंडिया अलायन्सच्या नेत्यांचं राहिलं आहे. आता मात्र लोकांनी विजय आमच्या बाजूने दाखवला. एक एक्झिट पोल असा नाही आहे की जो इंडिया अलायन्स निवडून येईल असं म्हणतोय. म्हणजे इंडिया अलायन्स निवडून येणार नाही याबद्दल सर्वांची खात्री झाली. आता फक्त चर्चा एवढीच आहे की 350 येईल की 370 येईल की 375 येईल. आणि तुम्ही जर गेल्या 5 वर्षाचे एक्झिट पोल बघितले आणि त्याचा जर सायंटिफिक अभ्यास केला, एखाद्या TV चॅनलने अभ्यास केला पाहिजे, जे जे म्हणून तुम्ही सांगितलं त्यापेक्षा जास्त जागा या NDA, Bhajpa आणि महायुती युतीने जिंकल्या. या अगोदर कोणताही सर्वे घ्या, म्हणजे तुम्ही गुजरातमध्ये 120 122 देत होता, तुम्ही म्हणाले की आप तिथं उभी आहे त्याच्यामुळे आता मग आम्ही 156 जागा जिंकलो हो.
आणि फक्त 12 4 16 जागा विरोधी पक्षात राहिल्या आहे. मध्य प्रदेशमध्ये तुम्ही बघितलं असेल, मध्य प्रदेशमध्ये तर आमचं सरकार येईल की येणार नाही यावरच किती वादविवाद, चर्चा, संवाद, परिचर्चा किती झाल्या. आणि तुम्ही सुद्धा जेव्हा एक्झिट पोल केले तेव्हा सुद्धा कुणी 110, 115, 120, 122, 125, 130, फार पुढे जात नव्हते, 105च जागा जिंकल्या. छत्तीसगड असेल, राजस्थान असेल, तुम्ही प्रत्येक ठिकाणचा अनुभव घेतला. मी तुम्हाला सांगतो, उद्या 6 वाजता इंडिया अलायन्सचे लोक पत्रकार परिषद घेऊन नेहमीप्रमाणे जी त्यांची नेहमीची एक व्यसन जडलं आहे, EVM मशीनवर आरोप करायची सुरुवात करेल. कर्नाटकमध्ये जिंकले तर तो मात्र त्यांचा विजय आहे, हिमाचलमध्ये जिंकले तर त्यांचा विजय आहे, पंजाबमध्ये जिंकले त्यांचा विजय, आणि आता देशामध्ये हरले की EVM machine जिंकली, हे त्यांचं रडगाणं नेहमीचं ठरलेलं आहे. मी तर देशाच्या जनतेला एकच या माध्यमातून समजून घ्यायला सांगेल, EVM मशीनला जन्म कोणी दिला? मग हे बुद्धीचा वापर करत नव्हते का तेव्हा? जेव्हा कॅबिनेटमध्ये EVM machine वापरायचा विषय आला तेव्हा काय झोपले होते? कुंभकर्णांनी म्हणायचं की मैं तो 6 महिने सोता था, ये रिश्ते में हमारे बाप लगते एक साल सोते हैं, असं म्हणायचं. आज EVMच्या मशीनवर तुम्ही राग काढायचा. EVM मशीनच्या संदर्भात तुमचं राज्य आहे, EVM machine तर तुमच्या नेतृत्वात तुमच्या मुख्यमंत्र्यांच्या कस्टडीमध्ये आहे, मग तिथं कशा EVM machine बदलतात? EVM मशीनमध्ये कर्नाटकमध्ये आज 23 जागा दाखवल्या आहे, 23 ते 25, मग तिथं काय झोपले आहे तुम्ही? मला वाटतं की रडण्याचं यांचं नेहमीच एक कारण असतं आणि ते रडायला बरोबर 6 वाजल्यानंतर सुरुवात येईल, एकत्र येईल, मग यांचे सर्व नेते एकत्र येऊन त्यांची रडण्याची जी काही नेहमीची एक सवय आहे ती सवय सुरू होईल. मग म्हणे ये दो EVM machine के वजह दे दो हमको तो जनता में कभी दिखता ही नहीं था, असं काहीतरी ते नेहमीचा त्यांचा एक पॅटर्न आहे जोसेफ गोबेल्सचा, त्या गोबेल्ससारखं मग खोटं बोलणं सुरू करतील.
भाऊ, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 40 पेक्षा जास्त जागा भाजपा आणि महायुती जिंकेल असं म्हटलं होतं. आपल्याला काय वाटतं, महाराष्ट्राची स्थिती काय राहील?
नाही, मी आत्ता तुम्हाला सांगितलं ना, तुम्हीच 32 ते 35 जागा तुम्ही एक्झिट पोलमध्ये देताय आणि मी काल पूर्ण 5 वर्षाची एक्झिट पोल वाचत बसलो होतो. तुमच्या एक्झिट पोलपेक्षा आमच्या 5-6 जागा जास्तच येतात. तर माननीय मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं त्याला तुमच्याच एक्झिट पोलचं तर्क आहे. या जर तुमच्या एक्झिट पोलची जर परंपरा बघितली तर याही निवडणुकीत ती खंडित कशी होईल? तुम्ही एक परंपरा कायम केली आहे की तुम्ही जेवढं सांगता त्याच्यापेक्षा आम्हाला जास्त प्राप्त होते, मग मला वाटतं की तीच परंपरा कायम राहील, निरंतर कायम राहील.
जातीपातीच्या राजकारणापेक्षा चंद्रपूरकर विकासाच्या राजकारणाला मदत देतील, त्यामुळे चंद्रपुरातली सीट आम्ही अवश्य जिंकू असा दुर्दम्य आशावाद सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केलेला आहे. Adhunik Kesari Shyam Hedav, Chandrapur.